कंटोरली ही एक रानभाजी आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. ही कंटोरली बऱ्याच भागात भेटते, पण नेमकी ती पावसाळ्यातच भेटते. तर अशी ही कंटोरल्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. कंटोरल्यांमध्ये बरेचसे असे विटॅमिन्स असतात, कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम हे सगळे मिनरल्स त्याच्यात असतात. तर ही भाजी आरोग्यासाठी खूप चांगली असते. तर अगोदर आपल्याला हे कंटोरले चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे, कारण ते काटेरी असतात, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस माती वगैरे अडकलेली असते, तर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर मग त्याचे आपल्याला अशा पद्धतीने बारीक काप करून घ्यायचे. तर जसे मी दाखवले व्हिडिओमध्ये अशा पद्धतीनेच आपल्याला असे पातळ पातळ काप करायचे. पातळ काप यासाठी करायचे की जी आपण भाजी बनवणार आहोत तर ती सुकी बनवणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, असे पातळ काप केलेले. त्याच्यात जर जास्त जाड बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या.
ती दवाखान्यात भेटायला आलेली होती मी त्याला.
आणि शक्यतो कंटोरले घेताना ते छोटे छोटे घ्यायचे, जास्त मोठे घेतले तर म्हणजे मग ते कडक आणि निब्बर येतात, मग त्याच्यात बिया जास्त निघतात. तर कवळे घेतले तुम्ही म्हणजे मग त्याच्यात बिया कमी निघतील. तर त्यासाठी आपण एक वाटी कांदा, एक वाटी टोमॅटो आणि एक मोठी लसणाची कांडी ती बारीक करून घेतलेली, लसूण असा एक मोठी कांडी घेतलेली. तर मग कढईमध्ये अगोदर आपल्याला तेल ठेवून घ्यायचं आहे. तर त्याच्यात मोहरीची फोडणी द्यायची. आणि मोहरीची फोडणी देताना शक्यतो लक्षात ठेवायचं का तेल गरम असलं पाहिजे आणि मोहरी ही आपली चांगली अशा पद्धतीने तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली तरच मग त्या भाजीला चव येते. नंतर जिरे टाकायचे, लसूण टाकायचं आहे आणि लसूण थोडासा गोल्डन ब्राऊन झाला तर लगेच आपल्याला त्याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदाही चांगला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस एकदम मीडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनटं चांगला परतवून घ्यायचा आहे. नंतर कढीपत्त्याचे 7-8 पानं आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचे आणि पुन्हा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. नंतर मग जो आपण एक वाटी टोमॅटो बारीक चिरलेला होता तो पण टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशी परतून घ्यायची. ही डब्याला देण्यासाठी किंवा घरी तुम्ही भाजी भाकरीसोबत पोळीसोबत खाण्यासाठी ही कोरडी भाजी बनवू शकता. मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यामुळे जो आपला कांदा टोमॅटो आपण टाकला आहे तो पटकन शिजेल आणि जळणार नाही, कारण मग परतवायला वेळ कमी लागतो आणि पटकन शिजतं आणि टोमॅटो आपला चांगला त्याच्यात मॅश होतो, म्हणजे चांगला परतवला जातो, एकदम एकजीव होतो. आता हे आपलं सगळं परतवून झालेलं आहे. मग त्याच्यात आपल्याला ही कंटोरल्याची भाजी जी आपण कापून ठेवलेली ती टाकून घ्यायची आणि पुन्हा 1 ते 2 मिनटं आपल्याला चांगलं परतवायचं आहे आणि नंतर मग त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक वाफ येऊ द्यायची, म्हणजे कमी गॅसवरच करायचं, एकदम लो गॅस ठेवायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक वाफ येऊ द्यायची. मग नंतर बघू शकता तुम्ही ती भाजी अशा पद्धतीने शिजल्यावर अशी होती. मग बाकीचे आपल्याला मसाले टाकायचे त्याच्यात. तुमच्या घरात जो कांदा लसूण मसाला असेल किंवा गरम मसाला असेल तो टाकायचा अर्धा चमचा, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे पाव चमचा, नंतर हळद टाकायची आहे पाव चमचा, आणि धना पावडर टाकायची आपल्याला, अर्धा चमचा धना पावडर टाकायची. धना पावडरमुळे आपल्या या भाजीला खूप छान टेस्ट येणार आहे. आणि मग हे खालीवर करून आपल्याला 1 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. पुन्हा 1 ते 2 मिनटं चांगलं कमी गॅसवरच परतवायचं हे, कारण मसाले मी शेवटी यासाठी टाकले का मसाले अगोदर आपण जर वाफेवर ही भाजी शिजवणार आहोत तर मग त्याच्याने काय होतं, मसाले बऱ्याच वेळेस जळून जातात, म्हणून मसाले मी शेवटी टाकले. आणि नंतर मग आपल्याला हे परतून झाल्यावर पुन्हा झाकण ठेवून त्याला एक वाफ येऊ द्यायची. हे अशा पद्धतीने आपली ही कंटोरल्याची टेस्टी भाजी तयार होती. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही भाजी खाऊ शकता आणि अजिबात कडू लागत नाही, एकदम टेस्टी अशी हेल्दी ही भाजी तयार होते.
पूर्णसागरचं मागच्या वर्षी आम्हाला काढता येईल असं इलेक्ट्रॉन.
आणि ही भाजी पावसाळ्यातच भेटते शक्यतो, महागाई असते बाजारामध्ये.
प्रत्येक वेळेस कुठं तिथं बँकेत नंबर लावला जाणार आहे.
तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, आणि आवडल्यास कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
किती गर्दी, एवढा वेळ कोण थांबणार आहे?